नमस्कार. शरद पवारांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी कुटुंबाने एकत्र यावे अशा आशयाचं विधान केलं होतं. त्यानंतर स्वतः रोहित पवार यांनी कुटुंब एकत्र असेल तर चांगलंच आहे, राजकीय भूमिका मात्र वेगळी आहे असं म्हटलं आहे. माझी आई पवारांची सगळ्यात मोठी सून आहे, त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना आहे. भावनिक होऊन आईने ते वक्तव्य केलं असावं. व्यक्तिगत तुम्ही मला विचारलं तर कुटुंब म्हणून सांगतो, छत्तीस वर्ष मी सर्व कुटुंब एकत्रित बघितलं आहे. कुटुंब म्हणून सर्वांनी एकत्रित असणं चांगलं आहे. शेवटी कुटुंब आणि राजकारण या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या. कुटुंब म्हणून एकत्र असले पाहिजे. राजकीय भूमिकाही तितक्याच महत्त्वाच्या असतात. आज मात्र आम्ही वेगळे आहोत. रोहित पवार पुढे म्हणाले की माझी आई सामाजिक क्षेत्रात काम करते. तिच्या मनात कुठेही राजकारण नाही. कुटुंब एक असणं महत्त्वाचं आहे हे देशालाही माहिती आहे. भारतीय संस्कृतीला जपून काम करणारे आपण लोक आहोत. सातत्याने द्वेष असणं चांगलं नाही. द्वेषापेक्षा सांस्कृतिक राजकारण करणं आवश्यक आहे. पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादांनी त्यांची भेट घेतली ही चांगली गोष्ट आहे. भाजप पुन्हा एकदा फोडाफोडी करेल असं वाटत नाही. त्यांच्याकडे बहुमत आहे असं असतानाही ते रेप्युटेशन खराब करणार नाहीत. दहा जागांसाठी ते पुन्हा असं राजकारण करणार नाहीत असे रोहित पवार म्हणाले आहेत. दरम्यान शरद पवार यांचा वाढदिवस होता, त्यामुळे अजित पवार त्यांना भेटायला गेले होते. ही भेट पूर्णपणे कौटुंबिक होती. सगळेच त्यांना भेटण्यासाठी गेले होते, त्यामुळे या भेटीकडे कुणी राजकीयदृष्ट्या बघू नये. अजित पवार यांनी भेट घेतली यात गैर काहीही नाही असं सुनंदा पवार म्हणाले आहेत. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं असं वाटतं का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. या संदर्भात बोलताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावे ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मलाही तसंच वाटत आहे. दोघांनी एकत्र येण्याची गरज आहे. राजकारणात कार्यकर्ता महत्त्वाचा असतो, त्यामुळे विखुरलेला राहण्यापेक्षा एकत्र आलेलं केव्हाही बरं अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. एवढेच नाही तर शरद पवार यांनी नवीन लोकांना संधी दिली आहे. पक्षाने हे चांगलं केलं. रोहित पवारांनी अनेकदा तरुणांना संधी द्यावी असं सुचवलं आहे असेही ते यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान विधानसभेच्या निकालाबाबत विचारलं असता या निकालावर माझा विश्वास नाही. राज्यात एवढी नाराजी, अनेक प्रश्नांवर आक्रोश असताना असा निकाल पटत नाही असेही त्यांनी यावेळी सांगितलं आहे.